शेंडगे सर, मी तिथं प्रथमतः गेले पहाटे 5 वाजता माझ्या मुलासहित. मी ते धाडस दाखवलं, कारण मला माहिती होतं, कारण देवडी, हिवरे, वाफळे, बिटले ह्या प्रत्येक मार्गावर पोलीस ट्रॅक्टर उभा केले जात होतात आणि कितीतरी युवक गाडी, प्रत्येक गाडी आलेली फोर व्हीलर गाडी अडवून बघत होतात की त्यामध्ये उज्ज्वला थिटे आणि तिचा मुलगा आहे का, कारण ते असल्यानंतर तिथंच त्यांच्यावर हल्ला करायचा असं त्यांना मिळालेल्या, त्यांना वरून ऑर्डर होत्या कोणाच्या, आणि त्यामुळे ते शोधत होते हे माहिती होतं मला, पण समक्ष आपण काय ते पाहिलं नव्हतं. पण काल मला तो अनुभव आला. मी गेले असता, मी परवा दिवशी पण गेले तर तसा प्रयत्न व्हायला लागला म्हणून मी परत आले. परत मी काल गेले तर कालही तसंच झालं. देवडी फाट्यापासून आमच्या मागे जवळजवळ 12 ते 13 गाड्या लागलेल्या होत्या. मग परत आम्ही त्या आमच्या पाठीमागे पाठलाग करत असताना मी थांबवून विचारायचं म्हणलं तर मुलगा म्हणला तसं नको, कायदा आपण हातात घ्यायचं नाहीये, आपण मोहोळ पोलीस स्टेशन पहिल्यांदा गाठू. मग आम्ही मोहोळ पोलीस स्टेशनकडे वळताच ह्या गाड्या ब्रिजवरून गेल्या. 2-3 गाड्या मला दिसल्या त्या, आणि पोलिसांना मी प्रोटेक्शन मागत होते, पण ते काहीतरी तांत्रिक त्यांच्या अडचणीमुळे ते बहुतेक देऊ शकले नाहीत. मग मी तसंच पोलीस स्टेशनला गेले. मी 3 दिवस झालं प्रोटेक्शन मागते सर, आणि हा असा प्रकार होतोय आता, हे मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवते म्हणून मी तशीच पळत गेले. मग तो मला फेसबुक करावा लागला, कारण माझ्या जीवाचा घातपात होत होता तिथं. त्या गाडीमधून कधी कुणी मला शूट केलं गेलं असतं तर त्याचं काय मी करायचं. मी तसंच पोलीस स्टेशन गाठलं आणि मग PI सरांनी तो प्रकार पाहिला आणि आज त्यांनी पहाटेपासून मग मी 112ला कॉल केला तर त्यांनी खूप मोठी QRT ची टीम आमच्या जवळ दिली, SRP ची होती, भरपूर बंदोबस्तामध्ये त्यांनी आम्हाला सुरक्षितरित्या तिथं नेलं, सुरक्षितरित्या मला इथं आणलं, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी.
खरं तर कागदपत्रांचा अडथळा तुम्हाला झालेला आहे अशा पद्धतीनं तुम्ही म्हणाला आहात. अर्ज वैध ठरण्याची शक्यता किती प्रमाणात वाटते?
नाही, शक्यता तर तशी खूप कमी आहे. मी सर्व तरी कागदपत्र व्यवस्थित डॉक्युमेंट्स जमा केलेले होते, पण काहीतरी नियमावली बदलली, म्हणजे काहीतरी नियम बदलले गेलेले आहेत. परत मला समजलं की शौचालयाचा दाखला कमी पडतोय आणि मतदार यादीमध्ये नाव आहे ते मध्येही काढण्याचा प्रयत्न केला तर मी तीही केस सीमा होळकर मॅडमकडे होती तर तीही जिंकली. मध्येही 3 महिन्यापूर्वी माझं मतदार यादीतून नाव काढण्यासाठी आणखी नोटिसा वगैरे देऊन ते काढण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यातही यशस्वी झाले. आणि ते अटेस्टेड फक्त नव्हतं आणि ती पण मतदार यादी भेटली. सीओ प्रशासकीय अधिकारी रिस्पॉन्स देईना, मेल करत होते, अर्ज करत होते, कॉल करत होते, तर त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. मग मी परत मला सोलापूरचे कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा लागला आणि निवडणूक आयोग मी मेल केला की अशी अशी मला कागदांची पूर्तता केली जात नाहीये, मी सर्व दाखले वगैरे मी सगळं त्यांचे शुल्क वगैरे मी भरलेलं आहे. मग त्यांनी आशीर्वाद साहेबांनी स्वतः लक्ष घातलं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सपोर्ट केला आणि मला आज सकाळ सकाळीच तिथे गेल्या गेल्या सीओ बदर साहेब यांनी सर्व दाखले ते लगेच उपलब्ध करून दिले.
खरं तर अर्ज भरण्यासाठी एवढा संघर्ष करावा लागतोय. जर उद्या अर्ज वैध ठरला तर निवडणुकीचा प्रचार कशा पद्धतीनं तुम्ही करणार आहात?
आता सध्या तर डिजिटल युग आहे. डिजिटल युगामध्ये आता कितीतरी माध्यम आहेत. युट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप, तुम्ही कुठल्याही द्वारे प्रचार करू शकता. पण शक्यतो तरी आता कायद्यामध्ये तरतूद असेल, आचारसंहितेमध्ये एखाद्या जर उमेदवाराला संरक्षण प्रचाराच्या दरम्यान जर दिलं गेलं असेल, कायद्यात लिहिलं असेल, मला दिलं, नक्कीच असं जर सपोर्ट केला तर मी माझ्या गावी जाईनच ना. शेवटी मी त्या गावची सून आहे. 23 वर्ष मी तिथे संसार केलाय. 2000 सालापासून 2023 सालापर्यंत मी तिथे आहे. प्रत्येक गल्ली, वाडी, वस्ती, गल्ली बोळ सगळं मला माहितीये. माझ्या माता बंधू भगिनी, माझ्या जावा भावा असतील, माझे चुलते पुतणे असतील, मला ते उज्ज्वलावर अन्याय झालेला आहे, तिला आपण सहकार्य मतदानाद्वारे ते करू शकतात.
आपण जर बघितलं तर हा मोठा तुमचा संघर्ष या ठिकाणी दिसतोय. काही तुमचे जे राष्ट्रीय नेते आहेत त्यांना त्यांची एखादी सभा किंवा तुमचे मित्रपक्ष जे आहेत त्यांची एखादी सभा इथे घेण्याचा मानस वगैरे आहे तुमचा?
मी पूर्वीपासून काय राजकारणी नव्हते, पण आता योगायोगाने राजकीय व्यासपीठावर पण म्हणा आले मी गेल्या वर्षी. आणि आता पण हे राजकारणाच्या माध्यमात काय यावं लागलं हे माहिती आहेच प्रत्येकाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सोलापूरचे जिल्हा अध्यक्ष उमेशदादा पाटील यांना मी 4 दिवसापूर्वी मागणी केली होती एबी फॉर्मची. तसं पाहता गेलं तर मी कोणते पक्ष, मला 3-4 पक्ष माझ्या संपर्कामध्ये होते. मी तसं काँग्रेसमध्येही अर्ज इच्छुकचा दाखल केला होता आणि त्यांनी मंजूरही केला होता आणि त्यांचा फोनही आला होता, मॅडम आम्ही एबी फॉर्म तयार केलाय, कधी न्यायला येता. पण त्याच दिवशी आधीच एक एक तास दादांनी सांगितलं होतं, अजितदादांशी भेट झालेली आहे मॅडम, तुमचा फॉर्म आम्ही तुम्हाला एबी फॉर्म देतोय. मग मला काँग्रेसच्या नेत्यांना मी सांगितलं नाही सर सॉरी, माझा इथून मिळालेला आहे. माझा त्यांनी मला विश्वास ठेवून दिला. मग आता अजितदादा पवार साहेबांना आता जर हे आज त्यांनी पाहतील की एक स्त्री शक्तीमध्ये किती ताकद असते, ती तिथं गेली. आता माझ्यासाठी एक लाडकी बहीण म्हणून जर अजितदादांनी जर सभा घेण्याचा निर्णय घेतला तर आम्ही नक्कीच तिथे जाऊ.
खरं तर आम्ही तिथल्या महिलांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा तिकडच्या महिलांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही एक जर शब्द टाकला असता तर आम्ही तिकडच्या नगरसेवक पदासाठी तुमचं नाव पुढे केलं असतं. मग ही ऑफर तुम्हाला मान्य आहे?
ही ऑफर मान्य आहे. तुम्ही त्या महिलांना विचारलं, ज्या महिलांना नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला त्यांना विचारायचं होतं. त्या म्हणल्या असत्या ना, बरं ताई आमच्या परिवाराकडून तुमच्यावर काय, ज्यांचं नाव घोषित झालंय, ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय ते प्रत्येकाला माहिती आहेत, त्या त्यांचीही बाईट घेतली असती. त्या जर म्हणल्या असत्या ताई माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहात, मी 2 पाऊल मागे येते, माझं नगराध्यक्ष पद तुम्हाला घ्या, असं त्या म्हणल्या असते तर मग निश्चितच मी तिथं पटकन लगे तिथं विजय गुलाल उधळून आले असते, भाजपचे आले असते. शेवटी महायुतीतच आहे ना आता.
तुम्ही गुलाल उधळून आला असता, मात्र 2 तारखेचा निकाल काय अपेक्षित आहे? काय वाटतं, अनगरची जनता तुमच्या बाजूने असेल की तुमच्या विरोधात असणार?
आता माता माऊलींनी 23 वर्ष माझा संघर्षही पाहिलेला आहे, आता 2 वर्ष संघर्ष पाहिलाय.
जर आता जनतेने तिथल्या ठरवलं, माता बंधू भगिनींना माझं आवाहन आहे की या तुमच्या आता प्रेसच्या माध्यमातून आवाहन आहे की उज्ज्वलाला तुम्हाला मदत करायची असेल, ती कशी आहे काय आहे तुम्हाला सगळं माहिती आहे, तर त्यांनी इच्छा केली तर आहे. आणि शेवटी याच पाटील परिवार म्हणते ह्यांना फक्त दोनच मतं पडणार आहेत आणि त्यांना पब्लिसिटी स्टंट करायचं आहे. तर हे बघा, मी ते आता बोलणं उचित नाहीये, पण स्त्री शक्तीच्या मागे लागल्यानंतर स्त्री शक्ती काय करू शकते हे आज मी तिथं दाखवून दिलेलं आहे. मला माझ्या मुलाची आणि माझी दोन जरी मतं पडली तर ती आमची स्वाभिमानानं दोघांची दोन मतं असणार आहेत. यांनी उभा केलेला माणूस असतो मशीन जवळ, तो आम्ही तिथं गेले की शाई लावेपर्यंत तो आम्ही तिथं आले की बटन दाबतो, तसा अधिकार त्यांना आता नसणार आहे. मी आणि माझा मुलगा स्वतः आमचं बटन स्वतः दाबणार आहोत.
नक्कीच. तर या होत्या उज्ज्वला थिटे आणि 2 तारखेला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा 2 मतं जरी पडलेली असतील तरी ती स्वाभिमानाची मतं असतील अशा पद्धतीचा दृढ विश्वास त्यांनी आपल्याशी बोलताना या ठिकाणी व्यक्त केला आहे.